नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीसची आहे. एकूण वीस गुणांची आपली ही चाचणी आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. नुकताच झालेला हा पेपर आहे आणि हा पेपर आपल्याला चालू शैक्षणिक वर्षी नक्कीच उपयोगी पडणार आहे. यासारख्या इयत्ता पाचवीच्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्याचबरोबर आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे त्या विषयाची लिंक मला पाठवता येईल. इयत्ता पाचवी second unit test, subject English, question one, चार गुणांसाठी. Read carefully and each word in the proper column. One आणि मेनीमध्ये दिलेले शब्द आपल्याला टाकायचे आहेत. बघा वनमध्ये काय काय येईल? Girl, day, baby, oven, cake, tree, father, home, mother. मेनीमध्ये friends, children, birds, apples आणि फीट. त्यानंतर बी भाग बघा, राईट प्रॉपर रायमिंग वर्ड, चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. Play, grey, clay, might, sight, right, light, bright, well, sell, bell, tell, one, done, none आणि बन. या पद्धतीने आपण रॅमिंग वर्ड्स लिहायचे. या व्यतिरिक्तही लिहू शकतात. त्यानंतर क्वेश्चन टू बघा, राईट आन्सर चार गुणांसाठी. राईट your name, प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं स्वतःचं नेम या ठिकाणी लिहायचे. मी एक्झाम्पल म्हणून एक नेम लिहून दाखवले, my name is Pari Ingale. दुसरं, write your full birth date, नऊ नोव्हेंबर दोन हजार सतरा. Write name of your best friend, Vineet. Write your favourite colour, red. या पद्धतीने प्रश्नांची उत्तरे लिहा. या व्यतिरिक्तही उत्तरे येतील, तीही बरोबरच येतील. क्वेश्चन नंबर थ्री बघा, गार्डनला रिलेटेड माहिती आपले आपले विचार आपण या ठिकाणी लिहायचे चार गुणांसाठी. बघा ते या ठिकाणी लिहून दाखवलेले आहेत. या व्यतिरिक्तही विचार तुम्ही लिहू शकता, तेही बरोबर येतील.
There is a lot of work to do in the garden. We have to water the plants every day. Manure the plants from time to time. Cut and prune to plants at the right time. Weed the garden and clean the garden. या पद्धतीने आपले विचार लिहायचे आहेत गार्डनवरचे. वरचा question, like happy Diwali, pen friend greeting, happy birthday, wish you a happy new year, congratulation, merry Christmas. या पद्धतीने आपण उत्तर या प्रश्नाचं लिहायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्लिश विषयाची सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ आत्ता नक्कीच उपयोगी पडणार आहे. यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत. त्याही पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टमध्ये अवश्य शोधा. आपल्याला नाही मिळाली तर मला कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. Thank you.